पिपाणीने तुतारीचा घात केला. लोकसभेला बघायला भेटलेला हा ड्रामा यंदा काही घडणार नाही तसा अंदाज होता, कारण tutari वाजवणारा माणूस हे राष्ट्रवादीच्या शरद पवारांचे चिन्ह घराघरात जाऊन पोचलं होतं. पण निकालातच तुतारीचा आवाज निघाला नाहीये. त्यामुळं पिपाणी करून करून किती घात करणार असा प्रश्न आता डोक्यात आला असावा. पण जरा थांबा, याच पिपाणीनं शरद पवारांच्या तुतारीची तब्बल नऊ जागांवर पुंगी वाजवले. राजेश टोपेंपासून ते राणी लंकेंपर्यंत अनेक जबराट उमेदवारांची आमदारकी याच पिपाणीने खाल्ली असल्याची ऑथेंटिक आकडेवारी सध्या समोर आली आहे. पिपाणीने घात केलेले शरद पवारांचे ते नऊ शिलेदार नक्की आहेत कोण? पिपाणीला तुतारीला मिळालेल्या मतांचं हे साधं सोपं सविस्तर डिकोडिंग आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. पिपाणीनं शरद पवारांचं सर्वात मोठं नुकसान कुठं केलं असेल तर ते घनसावंगीमध्ये. होय, कोरोनाच्या काळामध्ये आरोग्यमंत्री म्हणून इम्पॅक्टफुल कामगिरी करणाऱ्या राजेश टोपे यांच्या आमदारकीचा घात याच पिपाणीने केला. एकोणीसशे नव्याण्णव म्हणजेच राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेपासून जुन्या अंबड दोन हजार नऊ मध्ये विधानसभेच्या पुनर्रचनेनंतर तयार झालेल्या घनसावंगी मतदारसंघावर राजेश टोपे यांचं निर्विवाद वर्चस्व गाजवलं. मात्र यंदा मनोज जरांगे पाटलांचा भक्कम हात, शरद पवारांची साथ आणि आरोग्य मंत्री म्हणून काम केलेल्या महाराष्ट्रात त्यांनी कर्तृत्वाची छाप सोडली होती. या तिन्ही गोष्टींसोबत कारखानदारी आणि संस्थात्मक पाठबळ त्यांच्या पाठीशी असतानाही शिवसेना शिंदे गटाचे हिकमत उदान यांच्याकडून टोपे यांचा अवघ्या दोन हजार तीनशे नऊ मतांनी निसटता पराभव झाला. यात आश्चर्याची गोष्ट अशी की घनसावंगीत पिपाणीलाही तब्बल चार हजार आठशे तीस मते मिळाल्यानं शरद पवारांच्या पहिल्या फळीतील नेत्यांचा पिपाणीनेच घात केला असं म्हणावं लागेल. दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे केज विधानसभा मतदारसंघ. बीड मधल्या हाय व्होल्टेज केज मतदारसंघातही अगदी काठावर राष्ट्रवादीच्या pruthviraj sathe यांना सीट गमवावी लागली ती याच पिपाणीमुळं. खरं तर कुणाला अपेक्षित नव्हतं, पण राष्ट्रवादी शरद पवार गटाचे pruthviraj sathe यांनी भाजपच्या नमिता मुंदडा यांना विजयासाठी अक्षरशः शेवटच्या मिनिटापर्यंत झुंजवत ठेवलं होतं. पहिल्या फेरीत सलामीला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे pruthviraj sathe यांना दोनशे अठ्ठेचाळीस मतांची आघाडी मिळाली. त्यानंतर नमिता मुंदडा दुसऱ्या आणि तिसऱ्या फेरीत एक हजार सहाशे चार मतांची आघाडी होती. चौथ्या ते सातव्या फेरीपर्यंत अशा चार फेऱ्यात साठे चारशे दहा मतांनी आघाडीवर होते. त्यानंतर आठव्या फेरीपासून शेवटच्या तिसाव्या फेरीपर्यंत साठे आणि मुंदडा यांच्यात कडवी झुंज दिसून आली. शेवटी दोन हजार सहाशे सत्याऐंशी मतांनी महायुतीच्या भाजप उमेदवार नमिता मुंदडा विजयी झाल्या. पण यात आश्चर्याची गोष्ट अशी की कशातच काही नसणाऱ्या पिपाणीच्या उमेदवाराला इथं तब्बल तीन हजार तीनशे एकोणतीस मते मिळाली आणि याच मतांनी pruthviraj sathe यांचा घात केला.
तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे जिंतूरचा. भाजपच्या मेघना बोर्डीकर विरुद्ध शरद पवार गटाचे विजय भांबळे यांच्या जिंतूरच्या जागेसाठी अटीतटीची लढाई झाली. इतर मतदारसंघात घडलं तेच जिंतूरमध्ये घडलं. शरद पवारांच्या शिलेदाराचा म्हणजेच विजय भांबळे यांचा चार हजार पाचशे सोळा मतांनी पराभव झाला आणि पिपाणीला मिळालेलं मतदान होतं तब्बल सात हजार चारशे तीस इतकं. ज्या निलेश लंके यांनी भाजपच्या सुजय विखे पाटील यांना लोकसभेतला अंडरकरंट दिला होता, त्याच निलेश लंके यांच्या पारनेरमध्येच त्यांच्या पत्नीला म्हणजेच rani lanke यांना पराभवाचा धक्का बसला. खरं तर निलेश लंके म्हणणार तोच आमदार होणार अशी पारनेरच्या निकालाची मांडणी सगळेच राजकीय विश्लेषक करून बसले होते. पण ajit pawar गटाच्या काशीनाथ दाते यांनी अवघ्या एक हजार पाचशे सव्वीस मतांनी लंके यांना धूळ चारली. इथंही पिपाणीने तब्बल तीन हजार पाचशे ब्याऐंशी ही दातेंच्या लीडपेक्षा दुपटीची मतं घेतली. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे आंबेगाव आणि भूमपरांडा. सर्वात घासून झालेल्या आंबेगाव आणि भूमपरांडा या विधानसभेच्या जागाही तुतारीला पिपाणीमुळे गमवाव्या लागल्या. आंबेगावमध्ये ajit pawar गटाचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांना तुतारीच्या devdatta nikam यांनी चांगलंच घाईला आणलं होतं, पण त्या अवघ्या दीड हजारांच्या मतांच्या फरकानं आमदारकीपासून वंचित राहिले. नाहीतर दिलीप वळसे पाटलांचा पराभव करून आज ते जायंट किलर ठरले असते. इथंही पिपाणीला तब्बल तीन हजारांच्या आसपास मतं मिळाली. भूमपरांडामध्येही शिंदे गटाच्या तानाजी सावंत यांचा खरीद कार्यक्रम rahul mote यांनी जवळपास केलाच होता, पण पिपाणीला साडेचार हजार मतं मिळाली आणि शरद पवारांचे मोटे यांचा पराभव झाला अवघ्या दीड हजारांच्या मतांनी. अणुशक्तीनगर, बेलापूर, शहापूर या तीनही जागा शरद पवारांना हाताने गमवाव्या लागल्यात. बेलापूरमध्ये तर आश्चर्यकारक मंदा म्हात्रे तीनशे सत्याहत्तर मतांचं लीड मिळवत आमदारकी काठावर पास झाल्या. यावेळेस पिपाणीने मतं घेतली दोन हजार आठशे साठ इतकी. अणुशक्तीनगरच्या हाय व्होल्टेज सना मलिक विरुद्ध फाहद अहमद यांच्या संघर्ष झाला. यावेळी तुतारीच्या विरोधातील घड्याळीच्या लीडपेक्षा पिपाणीची मतं जास्त होती. थोडक्यात सध्याच्या घडीला तरी महाराष्ट्रातील नऊ जागांवर tutari आरामात वाजली असती, पण पिपाणीच्या पुंगीनं शरद पवारांच्या तुतारीचा आवाज अक्षरशः गायब केला आणि तो दहाच्या आसपास येऊन थांबला. बाकी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.